तर दैनंदिन जीवनात महिलांना कामापासून स्वतःसाठी वेळ मिळावा यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे जिम ऑन व्हील्स ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. महिलांसाठी मोफत अशी ही सुविधा आहे. तीनशे महिला दैनंदिन या जिममध्ये सहभागी होतात. नेमकी काय संकल्पना जाणून घेतल्या आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
सकाळी उठल्यापासून दगदगीचं आयुष्य जगणं, घरच्यांसाठी सर्व काही तयार करण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सर्व काही योग्य पद्धतीने कसं करता येईल या सगळ्याची खात्री एक महिला घेत असते आणि काळजी देखील एक महिला करत असते. याच सगळ्यामध्ये या दगदगीच्या आयुष्यामध्ये महिलांचं आजकाल आरोग्याकडे दुर्लक्ष होताना देखील पाहायला मिळतंय. अनेक जिम्स आहेत जे महिलांसाठी आहेत, मात्र त्या जिमसाठी तितके पैसे देखील भरावे लागतात. मात्र मुंबई महानगरपालिकेने एक योजना सुरू केली आहे, ती म्हणजे जिम ऑन व्हील्स. या जिम ऑन व्हील्सच्या माध्यमातून केवळ महिलांसाठी ही जिम सुरू करण्यात आली आहे आणि ही जिम एका व्हॅन पद्धतीची आहे आणि केवळ महिलांनाच या जिममध्ये प्रवेश आहे, तोही मोफत प्रवेश आहे. साठी हमखास येतात. काय आहे जिम ऑन व्हील्स आणि काय आहे ही संकल्पना हे जाणून घेण्यासाठी एन डी टी व्ही मराठीची टीम त्याच जिम ऑन व्हील्स त्या इथे पोचली आहे आणि आपण ही जिम ऑन व्हील्स नेमकं काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर मग या पाहूया काय आहे gym on wheels. Gym on wheels ही योजना मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून साकारण्यात आली आहे आणि एक नॉर्मल जिम कसं असतं तशीच ही एक जिम आहे. म्हणजे ज्या काही व्यायाम करण्याच्या मशीन्स आहेत त्या सर्व मशीन्स आपल्याला इथे या जिममध्ये देखील उपलब्ध झालेल्या पाहायला मिळतात. प्रामुख्याने ही जी जिम आहे ती महिलांसाठी मोफत आहे आणि केवळ याच परिसरामध्ये राहणाऱ्या महिलांसाठी ही जिम मर्यादित नसून इतरही ज्या महिला ज्या कामासाठी या परिसरामध्ये येतात, घरकामासाठी, ऑफिसमध्ये जाण्यासाठी, त्या देखील महिला या जिममध्ये आपला सहभाग दर्शवू शकतात. ही जिम मोफत आहे आणि संपूर्णपणे काळजी घेतली जाते, कारण का इथे कोचेस आहेत, ट्रेनर्स आहेत आणि विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर मग आधार कार्डने या संपूर्ण महिलांची माहिती देखील गोळा केली जाते, म्हणजे सुरक्षेची देखील काळजी घेतली जाते. ही भारतातली पहिली जिम आहे जी लोकांसाठी व्हील्सवर आलेली आहे आणि घरोघरी पोचलेली आहे. ही एक जिम आवत आहे. काय सांगशील जिम ऑन व्हील्स या संकल्पनेबद्दल? महिलांसाठी ही जी जिम आहे ती कशी मदतीची ठरू शकते?
अच्छा, जसं आता हे एथ ऑफ मार्चला हे ओपनिंग झाली होती, तेव्हा जे आपले ऑनरेबल मिनिस्टर आहे श्री मंगलप्रभात लोढा, ह्यांचं हे स्वप्न होतं की महिलांसाठी असं काहीतरी करावं ज्यांच्यानी त्यांच्या हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट यावी. तर आमची जी कंपनी आहे बी the change, त्यांनी त्यांचं हे स्वप्न साकारलं आणि हे जिम ऑन व्हील्स म्हणून हे एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे ज्या लेडीज ज्यांना फिटनेसबद्दल ॲक्च्युअलमध्ये नॉलेज नाही आहे, तर ते इथे येतात. आम्ही त्यांना न्यूट्रिशनबद्दल पण गाईड करतो आणि जे पहिलं ते समजायचे की एक्सरसाइज म्हणजे नुसतं वॉकिंग आहे, ते त्यांचं जे बिलीव्ह होतं ते रॉंग ठरून ते आता एक्सरसाइज एन्जॉय करतात आणि सगळ्या टाईपची एक्सरसाइज करण्यामध्ये बिलीव्ह करतात.
अगदीच महिलांसाठी ही एक सोयीस्कर जिम आहे, कारण का दिवसभर काम करून थोडासा वेळ स्वतःसाठी महिला काढतात आणि तो वेळ जर आपल्या आरोग्य सुधारण्यासाठी आपल्या अ, जे काही जिम आहे ते करण्यासाठी जर घालवत असेल तर ही जिम नक्कीच त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे, कारण का एकतर मोफत आहे आणि विशेष म्हणजे फक्त महिलांसाठी आहे. महिला कोचेस देखील त्यांच्यासाठी इथे आहे. त्यामुळे आरोग्याकडे स्त्रीचं लक्ष जे आजकाल अ, ती दुर्लक्ष करते त्या आरोग्याकडे पुन्हा एकदा वळण्यासाठी ही एक जी संकल्पना आहे ती खरंच खूप अ, वेगळी आहे, कारण का महिला दिवसभर काम करून थोडासा वेळ जो स्वतःसाठी काढतात तो जर इथे त्यांनी लक्ष दिलं आपल्या आरोग्याकडे तर मात्र त्यांचं पुढचं आयुष्य देखील सुखाने आणि समाधानाने व्यतीत करू शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेशसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.